मला ना मेकअप करायला अजिबातच जमत नाही. कुठले प्रोडक्ट्स कधी वापरायचे हेच मला समजत नाही. तुझा मेकअप एवढा फ्लॉलेस कसा काय दिसतो गं? पण मी जेव्हा मेकअप करते तेव्हा माझा मेकअप काळाच पडतो. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा तेही अगदी कमी वेळेमध्ये हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. जो मेकअप लुक आहे तो तुम्ही कुठल्याही कार्यक्रमासाठी, सणावारासाठी, कुठल्याही ओकेजनसाठी नक्कीच करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा हे बघूया. आता मेकअपला सुरुवात करताना मेकअपसाठी स्किन छान प्रिपेअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी सी टी एम आपल्याला करायचं आहे. आता सी टी एम म्हणजे काय तर क्लिन्झिंग, टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. आता मी माझा चेहरा छान फेसवॉशने क्लीन करून आलेले आहे, छान मी टोनर अप्लाय केलेला आहे आणि मॉइश्चरायझर लावलेला आहे. आता मॉइश्चरायझर कशासाठी लावायचं असतं, जर तुमची स्किन ड्राय असू दे, ऑइली असू दे, तरीसुद्धा चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही मेकअपच्या आधी छान असं मॉइश्चरायझर तुमच्या चेहऱ्यावरती लावलं तर तुमची स्किन छान हायड्रेटेड होते आणि तुम्ही जो मेकअप करणार आहात तो फ्लॉलेस दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. शिवाय जो मेकअप आहे त्यापासून तुमच्या स्किनचं प्रोटेक्शन होण्यासाठी सुद्धा मॉइश्चरायझरमुळे खूप जास्त मदत होते. त्यामुळे चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मेकअपला आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा सगळ्यात आधी चेहऱ्याला छान आपण प्रायमर लावून घेणार आहोत. आता प्रायमरसाठी मी हे लॅक्मीचं प्रायमर यूज केलेलं आहे. आता माझी स्किन ड्राय आहे तर ड्राय स्किनसाठी हे लॅक्मे ॲब्सोल्यूटचं प्रायमर खूप बेस्ट असं प्रायमर आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी तुम्ही इनसाइटचं प्रायमरसुद्धा नक्कीच यूज करू शकता. खूप थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला प्रायमर घ्यायचा आहे. आता हे प्रायमर काय करतं तर प्रायमरमुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे ओपन पोअर्स असतात ते ब्लर आउट होतात आणि आपली स्किन छान इवन दिसते. हा मेकअप लॉंग लास्टिंग राहण्यासाठी प्रायमर आपल्याला खूप जास्त मदत करतं आणि आपण जो मेकअप करणार आहे तो सुद्धा प्रायमरमुळे खूप जास्त फ्लॉलेस आणि सुंदर दिसण्यासाठी मदत होते. आता आपण प्रायमर छान अप्लाय करून घेतलेला आहे. त्यानंतर जी दुसरी स्टेप आहे ती आहे फाउंडेशन. फाउंडेशनसाठी मी हे पी ए सीचं फाउंडेशन यूज करत आहे. आता हे फाउंडेशन ड्राय स्किनसाठी बेस्ट आहे. आता जर तुमची स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी तुम्ही फिटमीचं सुद्धा फाउंडेशन नक्कीच यूज करू शकता. खूप थोडंसं आपल्याला फाउंडेशन घ्यायचं आहे. हे जे फाउंडेशन आहे ते डॉट डॉट्स करत सगळ्या चेहऱ्यावरती छान अप्लाय करून घ्यायचे. मानेला सुद्धा फाउंडेशन छान अप्लाय करून घ्यायचे, नाहीतर काय होतं आपल्या चेहऱ्याचा कलर आणि आपल्या मानेचा कलर पूर्ण चेंज दिसतो, ते दिसायला अजिबात चांगलं नाही दिसत. थोडंसं कानाला सुद्धा फाउंडेशन अप्लाय करून घ्यायचे.
हे जे फाउंडेशन आहे ते ब्लेंड करण्यासाठी तुम्ही ब्युटी ब्लेंडरचा यूज करायचा आहे. आता मी हा वेट ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे. ब्युटी ब्लेंडर कधीही कोरड्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा नाही. छान ब्युटी ब्लेंडर पाण्यामध्ये डीप करायचा आणि स्क्वीज करून छान पिळून घ्यायचा. अशा प्रकारच्या ओल्या ब्युटी ब्लेंडरने तुम्ही छान असं फाउंडेशन तुमचं ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंगसाठी थोडासा जास्त वेळ द्यायचा आहे, कारण आपला बेस हा फ्लॉलेस दिसणं खूप जास्त गरजेचं आहे. यावरचं फाउंडेशन चांगलं ब्लेंड केलं नाही तर आपला चेहरा हा क्रॅकी दिसतो आणि मेकअप आपला फ्लॉलेस अजिबात दिसत नाही. त्यामुळे चेहऱ्याला फाउंडेशन छान ब्लेंड करून घ्यायचे. डॅबिंग मोशनमध्ये अशा प्रकारे छान फाउंडेशन ब्लेंड करून घ्यायचे. फाउंडेशन अप्लाय करण्याची जी स्टेप आहे ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे फाउंडेशन जेव्हा पण कधी तुम्ही विकत घेता तेव्हा फाउंडेशनचा एक्झॅक्ट शेड विकत घ्यायचा आहे. तुमच्या स्किनचा जो टोन आहे त्या टोनला मॅच होणारच फाउंडेशन तुम्ही घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तुमचा मेकअप हा फ्लॉलेस दिसतो. जर तुम्ही चुकीच्या शेडचं फाउंडेशन घेतलं तर तुमचा मेकअप लुक पूर्णपणे बिघडू शकतो. आता हे जे फाउंडेशन आहे ते पी ए सीचं फाउंडेशन आहे. आता माझा रंग थोडासा सावळा आहे आणि माझ्या रंगासाठी पी ए सीचं हे टू पॉईंट फाईव्ह या शेडचं फाउंडेशन एक्झॅक्टली माझ्या टोनला मॅच होणारं फाउंडेशन आहे. जर तुमचा शेड हा माझ्यासारखा असेल तर तुम्ही हे फाउंडेशन नक्कीच विकत घेऊ शकता. आता आपण छान असं फाउंडेशन अप्लाय करून घेतलेलं आहे. यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे Conceler. आता कन्सिलरसाठी मी एल ए गर्लचं प्रो Conceler यूज करणार. आता नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही Conceler घेता तेव्हा Conceler हे फाउंडेशनपेक्षा थोडंसं लायटर घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, तुमचे जे हाय पॉईंट्स आहेत जसे की नोज असेल, आईच्या खालचा जो भाग असेल किंवा जॉलाईन असेल, हे आपल्याला हायलाईट करता येते. शिवाय आपल्या चेहऱ्यावरती जर अनइवन स्किन टोन असेल, जसं की माझ्या माउथच्या अराउंड थोडंसं पिगमेंटेशन आहे, अंडर आय खाली थोडंसं पिगमेंटेशन आहे, अशा प्रकारे जर तुमच्या चेहऱ्यावरती थोडंसं पिगमेंटेशन असेल ते अशा प्रकारच्या कन्सिलरमुळे हाईड होण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे Conceler वापरणंसुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. आता तुम्ही बघितले मी थोडंसं माउथच्या अराउंड, नोजवरती, आईच्या खालीवरती आणि अंडर आय खाली Conceler छान अप्लाय करून घेतलेला आहे. हे Conceler सेम ब्युटी ब्लेंडरने छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही नाकावरचं Conceler ब्लेंड करता तेव्हा स्प्रेड करायचं नाही, तिथल्या तिथे हे Conceler ब्लेंड करायचं आहे. अशा प्रकारे छान Conceler ब्लेंड करून घ्यायचे. यामुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरती जे काही पिगमेंटेशन आहे, जो काही अनइवन स्किन टोन आहे तो पूर्णपणे हाईड होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आपण जो हा बेस केलेला आहे तो छान आपल्याला सेट करायचा आहे. आता मी इथे पी ए सीची लूज पावडर यूज केलेला आहे. हा कुठलाही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही, तुम्ही कुठल्याही ब्रँडची लूज पावडर यूज करू शकता किंवा तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर यूज केली तरीसुद्धा चालू शकतं.
एक्स्ट्राची लूज पावडर आहे ती छान आपण काढून टाकणार आहोत. यामुळे काय होतं, आपल्या अंडर आय खाली क्रीज लाईन्स अजिबात येत नाहीत आणि आपला चेहरा छान फ्लॉलेस दिसतो. आता पुढची जी स्टेप आहे ती आहे ब्लशर. आता ब्लशरसाठी मी ते लॅक्मीचं ब्लश यूज करत आहे. पीच टोनमध्ये हे ब्लशर आहे, खूप सुंदर आहे. जर तुमचा मीडियम स्किन टोन असेल तर तुम्ही पीचवालं ब्लशर यूज करा आणि जर तुम्ही थोड्याशा फेअर असाल तर तुम्ही पिंकमध्ये ब्लशर यूज करू शकता. ब्लशर अप्लाय करायचा आहे, कारण जेव्हा आपण हसतो तेव्हा अशा प्रकारे छान आपले पिंक पिंक गाल दिसतात, त्यामुळे अशा प्रकारे एल शेपमध्ये ब्लशर अप्लाय करायचं आहे. थोडंसं मी नोजवरती हे ब्लशर अप्लाय करून घेणार आहे. आपण छान आयब्रोज करून घेणार आहोत. आयब्रोसाठी मी हे पी ए सीचा आयब्रो पॅलेट यूज करणार आहे. मध्ये चार शेड दिले जातात, पण जेव्हा पण कधी तुम्ही आयब्रोज करता तेव्हा एकदम छान असा ब्राऊन कलरचा जो शेड आहे तो पिक करायचा आणि त्याने आयब्रोज करायचे. यामुळे काय होतं, तुमचे आयब्रोज अजिबात फेक दिसत नाही. मी बऱ्याच जणींना बघितलेलं आहे, त्या काय करतात, ब्लॅक कलरच्या आयब्रो पावडरने किंवा आयब्रो पेन्सिलने आयब्रोज करतात, पण त्या आयब्रोज एकदम फेक दिसतात आणि दिसायला अजिबात चांगला नाही दिसत. तुमचा मेकअप अजिबात नॅचरल दिसत नाही. त्यामुळे कधीही आयब्रोज करताना ब्राऊन कलरचे आयब्रो पेन्सिल यूज करायचे आहे किंवा ब्राऊन कलरची पावडर यूज करायची आहे. आता यामधला जो हा ब्राऊन कलर आहे याने मी माझ्या छान आयब्रोज सेट करून घेणार आहे. साठी कुठलं प्रोडक्ट हवा असेल तर तुम्ही आयब्रो पेन्सिलऐवजी आयब्रो पॅलेटमध्ये ज्यामध्ये पावडर असतात तशा प्रकारच्या आयब्रो पावडर तुम्ही यूज करा. आता आयब्रोज फिल केल्यानंतर हा जो स्पूली ब्रश आहे त्याने आयब्रो छान सेट करायचे आहेत, जेणेकरून जे एक्स्ट्रा प्रोडक्ट आहे ते छान इक्वली स्प्रेड होईल आणि पॅची आपल्या आयब्रोज अजिबात दिसणार नाहीत. ओके, आपल्या आयब्रो छान करून झालेला आहे. तुम्ही बघताय फक्त आयब्रोजमुळे पूर्ण चेहऱ्याचा जो लुक आहे तो चेंज झालेला आहे. आता आयब्रोज फिल करून झाल्यानंतर आपण आयशॅडो करणार आहोत. आता आयशॅडोसाठी मी नायकाचं आयशॅडो पॅलेट यूज करणार आहे. आता यावरचं जे झाकण आहे ते माझ्या मुलीने तोडून टाकलेलं आहे, त्यामुळे don't mind. खूप सुंदर सुंदर यामध्ये कलर आहेत. एवढं जरी तुमच्याकडे पॅलेट असेल तरीसुद्धा इनफ आहे. जर तुम्ही बिगनर्स असाल आणि तुम्हाला मेकअपमधलं काहीच जमत नसेल तर हे पॅलेट तुमच्याकडे नक्की असायला हवं. जर तुमच्याकडे आयशॅडो पॅलेट नसेल आणि तुम्हाला नवीन आयशॅडो पॅलेट घ्यायचा असेल तर तुम्ही या नायकाच्या आयशॅडो पॅलेटमध्ये नक्की इन्व्हेस्ट करा, कारण हे जे कलर आहेत ते सगळ्या आउटफिटवरती जातात आणि खूप सुंदर दिसतात. आता या आयशॅडो पॅलेटमधला हा जो ब्राऊन कलर आहे तो माझ्या इनर कॉर्नरवरती मी अप्लाय करून घेणार आहे. आता आयशॅडो अप्लाय करताना जेव्हा तुम्ही डार्क आयशॅडो घेता तेव्हा अशा प्रकारे जे कॉर्नर आहे त्यामध्ये अशा प्रकारे झिगझॅग आयशॅडो अप्लाय करायचा आहे.
आउटर साईडला थोडंसं जास्त आयशॅडो आणि इनर साईडला अशा प्रकारे मी ब्रश घेऊन जाते. तुम्ही बघताय आयशॅडो छान इनर कॉर्नरला अप्लाय करून झालेला आहे. आता जे हे आयबॉल्स आहेत त्यावरती छान आपण शिमर यूज करणार आहोत. त्यासाठी मी इथे मिस्ट्रीचं ग्लिटर यूज करणार आहे. हे मी लोकल मार्केटमधून घेतलेलं. हे जर मला ऑनलाईन मिळालं तर याची लिंकसुद्धा मी नक्की टाकेल. आता मी छान आयशॅडो करून घेतलेला आहे. गोल्डन कलरचं जर ग्लिटर असेल त्याने जर तुम्ही आयशॅडो केला तर खूप सुंदर दिसतात. रात्रीच्या वेळी स्पेशली अशा प्रकारचे आयशॅडो खूप सुंदर दिसतात. आता मी गोल्डन कलरची साडी घातलेली आहे, त्यामुळे मी गोल्डन कलरचं ग्लिटर आयशॅडोसाठी यूज केलेला आहे. जी पुढची स्टेप आहे ती आहे आयलायनर. आता आयलायनरसाठी मी काजळ पेन्सिल यूज करणार आहे. शुगरची काजळ पेन्सिल आहे, ही मी ॲज अ आयलायनर म्हणून यूज करणार आहे. हायलायटरसाठी मी ते मास्टर क्रोमचं हायलायटर यूज करणार आहे. जर तुमचा रंग गोरा असेल तर तुम्ही हायलायटरमध्ये व्हाईट कलरचं जे हायलायटर असतं ते यूज करा, सिल्वर कलरचं हायलायटर यूज करा. जर तुमचा रंग सावळा असेल तर तुम्ही गोल्डन कलरचं हायलायटर यूज करू शकता. आता हायलायटरसाठी अशा प्रकारचा फॅन ब्रश घ्यायचा आहे. तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा हायलायटर यूज करू शकता, लावू शकता. आता फॅन ब्रशने मी माझ्या गालावरती छान हायलायटर लावून घेणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे जॉलाईनवरती हायलायटर लावायचा आहे आणि आपला जो नोज आहे त्या नोजवरती अशा प्रकारे हायलायटर लावून घ्यायचे. हायलायटरमुळे काय होतं, आपले जे फीचर्स असतात ते डिफाईन होण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यानंतर आपले आयब्रो बोन आहे त्या ठिकाणी सुद्धा छान हायलायटर लावून घ्यायचे. जर तुमचा चेहरा थोडासा फॅट असेल, थोडासा जाड असेल आणि तुम्हाला तुमचे फीचर्स थोडेसे नाजूक दाखवायचे असतील, शार्प दाखवायचे असतील तर तुम्ही कॉन्टरसुद्धा नक्की करा. हा पॅलेटमधला जो हा फेंट कलरचा ब्राऊन कलर आहे त्याने मी छान कॉन्टर करून घेणार आहे. छान कॉन्टर करून घ्यायचे. यामुळे काय होतं, आपलं नाक थोडंसं सरळ दिसण्यासाठी खूप मदत होते. त्यानंतर जॉ लाईनला कॉन्टरिंग करून घ्यायचे. आता माझ्या चेहऱ्याला जास्त कॉन्टरिंगची गरज नाही. जर तुम्हाला तुमचा चेहरा थोडासा फॅट असेल तर तुम्ही कॉन्टर जरूर करा. त्यामुळे आपले जे फीचर्स आहेत ते शार्प दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि आपला चेहरा डिफाईन दिसण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. आता आपली पुढ्यात लास्टची जी स्टेप आहे ती आहे लिपस्टिक. लिपस्टिकशिवाय आपला मेकअप अजिबात पूर्ण होऊ शकत नाही. लायनरसाठी मी ते स्विस ब्युटीचं लिप लायनर यूज केलेलं आहे. सगळ्यात आधी लिप्सला छान लाईन करून घ्यायचे.
आता लिपस्टिकसाठी मी ते मेबलिन न्यूयॉर्कची super stay matte ink lipstick use केलेली आहे. याचा जो शेड आहे तो आहे फाईव्ह झिरो. आता सगळ्यात लास्टची जी स्टेप आहे ती आहे makeup fixing spray. Makeup fixing स्प्रेशिवाय आपला मेकअप हा अपूर्ण आहे. जर आपण मेकअप फिक्सिंग स्प्रे यूज नाही केला तर आपला मेकअप हा पूर्णपणे मेल्ट होणार, अजिबात लाँग लास्टिंग नाही राहणार. जर तुमचा मेकअप हा लाँग लास्टिंग राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर मेकअप फिक्सिंग स्प्रे जरूर यूज करा. आता मी इथे स्विस ब्युटीचा मेकअप फिक्सिंग स्प्रे यूज करणार आहे. ट्यूब लायनरने थोडंसं हे सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान असा फ्लॉलेस आपला मेकअप तयार झालेला आहे. खूप सोप्या स्टेपमध्ये असा मेकअप तुम्ही घरच्या घरी नक्कीच करू शकता. हा जो मेकअप आहे तो खूप जास्त लाँग लास्टिंग राहतो आणि खूप जास्त फ्लॉलेस दिसतो. तुम्हाला जर या सोप्या पद्धतीने तुम्ही जर मेकअप केला तर तुम्हाला कुठल्याही पार्लरमध्ये जायची अजिबात गरज लागणार नाही. घरच्या घरी तुम्ही पार्लरसारखा मेकअप करू शकता. मी सुद्धा मेकअप क्लास अजिबात केलेला नाही, बघून बघूनच मी मेकअप शिकलेली आहे आणि माझा मेकअप खूप जास्त फ्लॉलेस होतो आणि मी पार्लरमध्ये मेकअप केला आहे अशा कॉम्प्लिमेंट्स मला मिळतात. जर तुम्हाला अशा पद्धतीने मेकअप करायचा असेल तर तुम्ही या स्टेप नक्की फॉलो करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. आज पुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.